श्री स्वामी समर्थ. टॅरो रिडिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. रोजच्यासारखंच आपण आता तुमच्या पार्टनरची एनर्जी चेक करणार आहोत. थोडंसं तुम्हाला ॲडजस्ट करावं लागणार आहे, कारण आता आज घरामध्ये मंगळवार असल्यामुळे लाईट नाही आहे. माझा चेहरा किंवा माझ्या का मी जे त्या रिडिंग करत आहे कार्ड्स तुम्हाला व्यवस्थित दिसतील किंवा नाही दिसत असतील, कदाचित दिसतील, पण आवाज क्लिअर येत असेल तर तुम्हाला समजून जाईल असं तरी मी नक्कीच प्रयत्न करेन की माझे सगळे एनर्जी जी आहे तुमच्या पार्टनरची आणि तुमची ती तुमच्यापर्यंत नक्की पोचावी. श्री स्वामी समर्थ. पुढच्या रिडिंगसाठी आपण सुरुवात करणार आहोत. ज्यांनी कालचा व्हिडिओ मी अपलोड केला होता त्यांच्यासाठी सुद्धा मला खूप कमेंट्स आल्या होत्या, व्हॉट्सअपला मेसेज आले होते, पर्सनल रिडिंगसुद्धा बुकिंग झालेले आहेत. त्या व्हिडिओजवरती पर्सनल म्हणजे एनर्जी जी मी चेक केली काल त्याच्यावरती त्यांच्या खूप जणांना मॅच झालेले आहे, खूप जणांनी बुकिंगसुद्धा केलेलं आहे. त्यांची त्यांची एनर्जी पर्सनल एनर्जी त्यांनी चेक करून घेतलेली आहे की त्यांच्या पार्टनरची आणि त्यांची एनर्जी काय आहे असं सुद्धा त्यांनी चेक करून घेतलेलं आहे. तुमची एनर्जी तुमची आजची म्हणजे दररोज कसं असतं, प्रत्येकाची एनर्जी चेंज असते. प्रत्येकजण एक नवीन यूट्यूबर सॉरी नवीन नवीन एखादा व्ह्युअर्स अचानकपणे त्याच्यापुढे हा व्हिडिओ गेल्यानंतर तो बघत असतात. तुमच्यासारखेच असे प्रत्येकजण असतात, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासमोर तर येतच असतो, पण अचाक अचानकपणे एखाद्याच्या समोर जर गेला असेल व्हिडिओ तर त्यांनासुद्धा यातून काहीतरी उपयोग होऊ शकतो. जेणेकरून हा संदेश काही माझ्या थ्रू जरी आला असेल तर तो परमेश्वराने दिलेला असतो, त्याची काहीतरी नियत असते, त्यांच्या काहीतरी एंजल्स असतात, परमेश्वर असतात, त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं असतं, बोलायचं असतं. हे सगळं तुम्ही परमेश्वराचा संदेश वाचत आहात. मी फक्त यासाठी निमित्त आहे. हा देवाने हे देवाने तुमच्यासाठी ठेवलेलं आहे, देवाने तुमच्यासाठी दिलेलं आहे. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. बघा, देवाचं नाव घेतल्यानंतर कार्ड पण तेच आलेलं आहे. देवाने जे तुम्हाला दिलेलं आहे तेच तुम्हाला इथं मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. दोन व्यक्ती देवासमोर उभे आहेत असं दिसत आहे तुम्हाला आणि ते देवाला काहीतरी प्रे करत आहेत, मागत आहेत. तसंच तुम्ही काहीतरी देवाला मागत असाल आणि त्याचं गायडन्स तुम्हाला इथं मिळत असेल असं सुद्धा असू शकतं ना. पर्सनल रिडिंगसुद्धा तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बुक करू शकता. आणि तुमच्या एनर्जी जर ब्लॅक मॅजिक म्हणा, तुमची एनर्जी डाऊन फील होत असेल, पैशाकडून धनसंपत्तीसाठी काही गोष्टी व्यवस्थित होत नसतील, कामासाठी कामाच्या ठिकाणी तुम्हाला जेवढं काम हवं मिळत मिळायचं मिळायला हवं तेवढं मिळत नाही आहे, अशासाठी सुद्धा आपल्याकडे क्रिस्टल्स भेटतात.
प्युअर आहेत ते, ओरिजिनल आहेत. मी स्वतः यूज करते, माझ्याही हातामध्ये आहे आणि त्याची प्राईससुद्धा मी कमी म कमी रेटमध्येच तुम्हाला परचेस करीन आणि कमीत कमी दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येईल याचीसुद्धा मी गॅरंटी घेईन. आणि असं आहे की त्याचं कमी ते पाच वर्ष तरी, कमीत कमी पाच वर्ष तरी चार्ज होऊन तुम्ही वापरू शकता. एकदा घेतलं की पाच वर्ष तरी त्याची गॅरंटी असते. मी स्वतः वापरते, माझ्या मिस्टरांनासुद्धा वापरायला दिलेला आहे. दोघां त्यांनासुद्धा रिझल्ट छान आहे. त्यांच्या पहिल्या स्वभावात आणि ते क्रिस्टल्स वापरत आहेत तेव्हापासूनच्या स्वभावामध्ये त्यांचासुद्धा काही गोष्टीमध्ये बदल आहे. कारण आपले जन्मराशीनुसार आपले ग्रह काहीतरी खराब होत असतात, आपल्यात चेंज होत असतात, काही कामं होत होता होता थांबलेलीसुद्धा असतात. अशा सगळ्यावर तुमच्या जन्मतारीख वगैरे सगळं बघून तुमच्या तुम्हाला हा क्रिस्टल्स दिला जातो. त्याच्यासाठी तुम्ही हवं असेल तरीसुद्धा तुम्ही मला डी एम करा, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरतीसुद्धा मला तुम्ही मेसेज करा. लव्ह रिलेशनसाठी सुद्धा यामध्ये खूप सारे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला बघून बघायला मिळतील किंवा त्यासाठी सुद्धा क्रिस्टल्स मिळतात, अवेलेबल आहेत आपल्याकडे. याचा रिझल्ट खूप छान आहे. मेन म्हणजे माइंड आपलं फ्रेश राहतं, जे काम आहे आपलं त्याच्याकडे करण्याचा फोकस वाढतो. धनसंपत्तीचा काही प्रॉब्लेम्स असेल तरीसुद्धा ते होऊ शकतं. श्री स्वामी समर्थ. बघा आजची एनर्जी काढली पण डेव्हिल आहे. आज डेव्हिलची एनर्जी दिसत आहे. काहीतरी चिडचिडी स्वभाव असल्यामुळे यस आलेला आहे. एनर्जी खूपच स्ट्रॉंग दिसत आहे तुमची आज. कुणाकुणाला तरी जास्तच हेवी झालेली दिसत आहे. मी सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगते आजची एनर्जी तुमची काय आहे. श्री स्वामी समर्थ. बास झाले, एवढेच कार्ड्स ओके आहेत. दिसत आहे का? डेथचं कार्ड आहे, डेथ आहे, दिसत आहे का तुम्हाला? थोडंसं लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे. आज मंगळवार आहे, आमच्याकडे लाईट नसते मंगळवारची. श्री स्वामी समर्थ. प्लीज थोडा ॲडजस्ट करून घ्या. मी तुम्हाला अजून सांगते काय आहे एनर्जी तुमची आजची आणि तुमच्या पार्टनरची सुद्धा एनर्जी मी तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री ओके, चला मी आता सांगते तुम्हाला की ही एनर्जीच आता तुमची काय आहे. फॅमिली फॅमिली आणि त्याच्या खाली बरोबर द डेथचं कार्ड आलेलं आहे. डेव्हिल डेव्हिल सॉरी डेव्हिलचं कार्ड आलेलं आहे. फॅमिलीत तुमच्या काहीतरी निगेटिव्ह एनर्जी आहे, ते तुम्हाला अचानकपणे माहीत होताना दिसणार आहे. काहीतरी कानावर येताना दिसणार आहे.
एकतरी तुमच्या नवरा बायकोमध्ये वादविवाद होत असतील, दुसरं तरी मुलांच्या संततीसाठी काहीतरी प्रॉब्लेम होत असतील, अजून तिसरं म्हणजे तुमच्या मुलांना काहीतरी शारीरिक, मानसिक किंवा दवाखान्यासारखा लागला असेल तुमच्या पाठीमागे, असं सुद्धा काही फॅमिलीचे मॅटर दिसत आहेत. किंवा जागा विकत घेणे, जागा खरेदी करणे, बोरवेल आहे त्यासाठी सुद्धा ज्या गोष्टी तुम्ही आता करण्यासाठी सुरुवात करत आहात किंवा एखादी गोष्ट खूपच वेळा जास्त दिवस झाले तुम्हाला त्रास देत आहे, तर अचानकपणे आज तुमच्या मनात असं सुद्धा येऊ शकतं की आज मला इतकं निगेटिव्ह एनर्जी आहे माझ्यामध्ये, तर कदाचित माझ्यावर वाईट एनर्जी तरी नाही आहे का, कुणीतरी माझ्यावर करणी वगैरे केली तर नाही आहे का, असं तुमच्या मनात आज येऊ शकतं. आज तुमची एनर्जी अशी मला दिसत आहे की मला कोणीतरी केलं आहे का, किंवा काय मी या निगेटिव्ह एनर्जीमध्ये बंधनात आहे का, जेणेकरून मला हा फॅमिलीमध्ये इतका त्रास होत आहे, तो त्या कारणाने तर होत नसेल का, असं सुद्धा तुम्हाला आज होताना दिसत आहे. अजून एनर्जी अशी, दुसरी एनर्जी अशी आहे की ती पूर्ण शरीराची क्रिया तुमची थांबल्यासारखं तुम्हाला वाटत आहे. मी काही करू शकत नाही आहे, माझं काही होणार नाही आहे, मी या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडणार नाही आहे, मला ह्या सगळ्या गोष्टींनी घेरलेलं आहे, मला ह्या संकटाने घेरलेलं आहे, मला या संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्गच नाही आहे, मी यातून बाहेर पडू शकणार नाही आहे, असं सुद्धा तुम्हाला वाटत आहे. एनर्जी तशी दिसत आहे. अजून एक अजून एनर्जी अशी आहे की तुम्हाला असं वाटत आहे की परमेश्वर आहे, देव आहे, कुठंतरी आहे, पण आज ना उद्या माझं चांगलं होईल, माझं चांगलं होणार आहे, मी याच्या याच्यासाठी प्रयत्न करीन आणि नक्कीच मला देव यातून बाहेर काढेन. ज्या देवाला तुम्ही आराध्य दैवताला मानत आहात तो देव तुम्हाला बाहेर काढाल अशी तुम्हाला आशा आहे, तुम्हाला होप्स आहेत. तुम्ही अजूनही तो प्रयत्न करता की देवा मला या संकटातून बाहेर काढ, मला या संकटातून बाहेर पडायचं आहे, असं सुद्धा तुम्हाला वाटत आहे. पण अजून एनर्जी अशी दिसत आहे की लव्ह रिलेशनसाठी एखादी फॅमिलीमधली व्यक्ती तुम्हाला सोडून गेल्याच्या कारणावरून तुम्ही खूप डिस्टर्ब आहात. रात्रीसुद्धा तुमची झोप झालेली नाही आहे व्यवस्थित, तुम्ही बारा एक वाजले तरी जागेच होता, त्या व्यक्तीचा विचार करत होता, त्या व्यक्तीचा पुढे काय करायचं आहे याचासुद्धा तुम्ही विचार करत होता. तुम्हाला त्या व्यक्तीशी पुढं भविष्यात कसं मॅनेज करून कसं त्या व्यक्तीला माझ्यापर्यंत घेऊन येऊ, असं काहीतरी झालं पाहिजे जादू की जेणेकरून ती व्यक्ती माझ्याकडे आकर्षित झाली पाहिजे, इतका जास्त हॅवी विचार तुम्ही रात्री करत होता. रात्री नऊ दहा तीन वाजले, अडीच वाजले तरी तुम्ही त्या विचारामध्ये होता. असं जर तुमची एनर्जी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अजून अशांची एनर्जी आहे की पैशा रिलेटेड आहे, पैशा रिलेटेड आहे, त्यांनी नवीन काहीतरी वर्क करण्याला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी गोष्टींमध्ये काहीतरी गोष्टींमध्ये ते नवीन स्वप्न बघताना दिसत आहेत, काहीतरी गोष्टी त्यांच्या कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहेत आणि आज ते जास्त हेवी झालेले आहेत त्यांच्यावरती. त्यांना असं वाटत आहे की यस, माझं हे काम आता आज कंप आत्ता इथून पुढे कंप्लीट होताना दिसणार आहे. मी ज्या मार्गावर आहे, जे करत आहे ते योग्य आहे असं तुम्हाला वाटत राहणार आहे. आणि हे कितपत योग्य आहे हे अजून तरी आपण बघितलेले नाही आहे, कारण आजची एनर्जी तुमची काय आहे हे आपण बघणार आहोत. ते कशासाठी काय हे डीपमध्ये नाही, आपली तुमची एनर्जी काय आहे हे आपण बघणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये जर डीपली एनर्जी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा किंवा पर्सनल रिडिंग घ्या. मी कमेंट करून जरी मला सांगितलं तर मी याच्यावर सुद्धा व्हिडिओज बनवून अपलोड करीन. पर्सनल रिडिंग हवी असेल तरीसुद्धा तुम्ही मला डी एम करा, तुम्हाला पर्सनल रिडिंगसुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. पण आजची तुमची ही सुद्धा एनर्जी दिसत आहे. पण अजून अशी एनर्जी आहे की दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला एक नवीन गाडी घ्यायची असेल, काहीतरी नवीन शॉपिंग करायची असेल, काही वस्तू नवीन खरेदी करायची असेल, यासाठी काही गोष्टींची पैशाची कमतरता असेल, काही गोष्टीकडून तुम्हाला लोन घ्यायचं असेल किंवा गाडी एखादी किंवा काहीही असेल, तुम्हाला आता एखादी वस्तू घ्यायची असेल, असं सुद्धा दिसत आहे की त्या गोष्टीसाठी तुम्ही ट्राय करत आहात, त्या गोष्टीसाठी तुम्ही आज नवीन काहीतरी घेण्याचा विचार तुमच्या फॅमिलीमध्ये सुरू आहे असं सुद्धा दिसत आहे. काहीतरी नियोजन करत आहात, पैशाचे नियोजन करत आहात, बॅलन्सचे नियोजन करत आहात, घरात चर्चा होत आहे या विषयावर, असं सुद्धा तुमच्या एनर्जीमधून, आजच्या एनर्जीमधून असं दिसत आहे. अजून अशी एनर्जी आहे की लग्न कार्यासाठी कोणाला तरी मुलगा किंवा मुलगी बघायला येत आहे, साखरपुडा होताना दिसत आहे, लग्न जमताना दिसत आहे, सेलिब्रेशन आहे त्या गोष्टीवरून कोणतं तरी तुमच्या घरामध्ये, असं सुद्धा तुमचे आज काहीतरी एफर्ट्स तुमच्या मनामधून बाहेर पडत आहेत की आज या गोष्टीवर आपण चर्चा करूयात, या गोष्टीसाठी पुढे काहीतरी करायचं आहे, हे सुद्धा आपण आज डिसिजन घेऊयात या विषयावरती. अशी एनर्जी तुमची आहे आणि येस आहे की त्यासाठी की तुम्ही डिसिजन आज काही असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, योग्य मार्गानं आहे ते सुद्धा. पण अजून पण अशी एनर्जी दिसत आहे की लव रिलेशनसाठी आज काहीतरी तुम्ही नवीन ट्राय करताना दिसत आहे, नवीन काहीतरी प्रपोज येताना दिसत आहे, कुणाला तरी प्रपोज करत आहात. दवाखान्याच्या रिलेटेड किंवा संतती किंवा प्रेग्नेन्सी रिलेटेड काहीतरी तुमचे एफर्ट्स असतील किंवा काहीतरी प्रश्न असतील किंवा काहीतरी शंका असतील, याच्या रिलेटेडसुद्धा तुम्ही कुठेतरी डॉक्टरांचा सल्ला घेताना दिसत आहात किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टीची चर्चा करत आहात असं सुद्धा दिसत आहात. किंवा तुमच्या प्रेग्नेन्सीसाठी काहीतरी प्रॉब्लेम येत असेल त्याच्यासाठी रिलेटेड तुम्ही मेडिकल्स तुमचे काही रिपोर्ट असेल त्याची टेस्ट करताना सुद्धा आज दिसत आहात, त्यासाठी सुद्धा त्यासाठी सुद्धा तुमचा आज चर्चा होताना दिसत आहे. प्लस अजून अजून असं दिसत आहे की आजारपण आहे कमरेचं आणि गुडघ्याचं, असं आजारपण ज्यांचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आज दवाखान्याचे हॉस्पिटलमध्ये जाण्याचा काहीतरी योग येताना दिसत आहे. काहीतरी तुम्ही त्याच्यावर विचार करताना दिसत आहे. खूपच त्रास होत आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा निर्णय म्हणजे जायलाच पाहिजे आज, असा तुमचा आज एनर्जी असणार आहे. जाऊयाच आज, काहीही झालं तरी मला हे त्रास सहन होत नाही आहे, माझी कंबर खूप दुखते, माझं गुडघं खूप दुखतोय, डोकं खूप दुखतंय, अशी शारीरिक काहीतरी एनर्जी आहे. पण ते तरुण वयासाठी नाही आहे, चाळीसच्या पुढं, चाळीस पंचेचाळीस पन्नास यानंतरच्या व्यक्तींसाठी हा त्रास आहे आणि ते व्यक्ती दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाताना दिसत आहेत. लव रिलेशनसाठी सुद्धा आहे. लव लव रिलेशनमध्ये आज जरी तुम्ही कुणाला प्रपोज करत असाल किंवा अचानकपणे तुमच्यासमोर एखादी व्यक्ती येईल आणि ती तुमच्या मनाला खूप आवडेल आणि त्यासाठी तुमच्या मनात आज दिवसभर त्या व्यक्तीसाठी प्रेम हे नक्की राहणार आहे. अजून एनर्जी अशी आहे की कुठेतरी निघालेला आहात तुम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी, काहीतरी फेस्टिवल आहे तिथे तुम्ही जाल किंवा त्या गोष्टीसाठी आज काहीतरी खरेदी करताना दिसत आहे आहे दिसत आहे तसं. हे बघा, काहीतरी आहे, फेस्टिवल आहे, तिथे जाऊन तुम्ही काहीतरी सेलिब्रेशन करताना दिसत आहात, काहीतरी गोष्टींची खरेदी करताना दिसत आहात, स्वतःसाठी काहीतरी नवीन ट्राय करताना दिसत आहात. अजून अशी एनर्जी आहे की ही खूप निगेटिव्ह एनर्जी आहे, मी आता जी सांगणार आहे ती सांगणार आहे ती ती एनर्जी तुमच्यासाठी अशी आहे की तुम्ही ज्या गोष्टी केल्या भूतकाळात, डेथ ज्या गोष्टी संपलेल्या आहेत, ज्या गोष्टींवर तुम्हाला इतका विचार करायचा नाही आहे, पण त्या गोष्टीसाठी आज तुम्ही इतकं मनस्ताप स्वतःला करून घेणार आहे की माझ्या आयुष्यात इतकं वाईट का झालं, माझ्या आयुष्यात इतकं वाईट होण्यासारखं मी इतकं काय केलेलं आहे, मला हा दिवस बघायला मिळाला, इतकं तुम्हाला आज त्रास होताना दिसत आहे. आणि अशी जर्नी आहे आज the fool, काहीतरी संपणार आहे, काहीतरी नवीन सुरुवात होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये, एक नवीन सुरुवात आहे आणि ते स्वतः परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये देत आहेत. नवीन सुरुवात आहे तुमच्या आयुष्याची. पण हे सगळं करत असताना सो थोडंसं स्वतःवरती बॅलन्स आवरून हे करायची गरज आहे तुम्हाला. तुम्हाला असं वाटत आहे की मी आता मागच्या पास पास्टमधल्या सगळ्या गोष्टी विसरून आता स्वतःसाठी जगणार आहे, स्वतःसाठी आयुष्य सुरुवात करणार आहे, अशी एनर्जी तुमची आज दिसत आहे. पण फुल कॉन्फिडन्स आहे आज पण तुमचा या गोष्टीसाठी. पण या गोष्टीसाठी आज दिवसभरात जरी एक्सायटेड खूप असाल तरीसुद्धा पुढे काय दिसत आहे, टेकडीवरून खाली दरी आहे, हे तुम्ही विसरू नका की पुढे जाऊन काहीतरी घात होतोय. भले तुम्ही चांगल्या पोझिशनमध्ये असाल, चांगल्या आनंदामध्ये असाल, पण पुढे काय आहे तुमच्या हे थोडंसं सावधगिरी बाळगायची आहे. आज जितका आनंद तुमच्या आयुष्यात आहे आज तितका त्रास देण्यासाठी सुद्धा काहीही होऊ शकतं असं इथं दिसत आहे.
अजून एनर्जी आहे की कायदेशीर काही गोष्टी आहेत त्याच्यावर सुद्धा आज तुमच्या काही गोष्टींमध्ये तुम्हाला इथे बोलणं चालणं बोलणं काहीतरी होऊ शकतं. एखाद्या पाहुणे मंडळी तुम्हाला बघायला येऊ शकतात. पाहुण्यांचा येण्याची सुद्धा इथं काहीतरी दिसत आहे एनर्जी. पण तुमच्या पार्टनरची एनर्जी आहे इथे. तुमच्या पार्टनरची एनर्जी तुमच्यापेक्षा चेंज आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवीन सुरुवात केलेली दिसत आहे आणि आज त्यांची एनर्जी स्वतः चिडचिड होणे, स्वतःवर चिडचिड होणे, कारण त्यांच्या गोष्टी काही आहेत त्या आज कंप्लीट होणार नाही आहेत किंवा त्या होत नाही आहेत, होऊ शकत नाही आहेत. ह्यामुळे त्यांची खूप चिडचिड होताना दिसत आहे. तुमच्यापेक्षा खूपच चेंज आहे त्यांची एनर्जी. काल पण तेच होतं, पण आज जरासं चिडचिडी एनर्जी आहे, तुमच्यापेक्षा खूप वेगळी आहे. श्री स्वामी समर्थ. मग तुम्हाला या सगळ्यावरती आज दिवसभरात काय करायचं आहे, गायडन्स काय आहे तुम्हाला या सगळ्यासाठी? हां, आज दिवसभरात तुमची एनर्जी अशी, जे ज्यांची ज्यांची एनर्जी अशी आहे त्यांच्यासाठी संदेश असा आहे की की तुम्हाला तुम्हाला नेमकं काय हवं आहे, नेमकं काय करायचं आहे, नेमक्या काही गोष्टींवरती कोणत्या गोष्टींवर फोकस तुम्हाला करायचा आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडायच्या आहेत. आज दिवसभरामध्ये तुम्हाला हे इमॅजिन करायचं आहे की मी आज काय करू शकतो किंवा काय केलं पाहिजे मला किंवा काय करते आहे मी, ह्या सगळ्या गोष्टींवर तुमचं आज नियंत्रण असलं पाहिजे. अजून एनर्जी आहे आहे की स्वाभाविक राहा, स्वाभाविक राहा. स्वाभाविक म्हणजे स्वतःच्या मनाचा स्वभाव जो ओरिजिनल स्वभाव जो आहे त्याच्यावरती तुम्ही काम करा. तो तो स्वभाव स्वाभाविक म्हणजे स्वाभाविक म्हणजे एक चांगली एनर्जी असते की स्वाभाविक ज्या गोष्टी असतात ज्या चुकत नाही आहेत, कधी चुकत नाही आहेत, दुसऱ्याला त्रास होईल अशासुद्धा कोणत्या गोष्टी आपण करत नाही आहे. असं तुमचं स्वाभाविक गोष्टी स्वतःसाठी वागायचं आहे, स्वतःला वेळ द्यायचा आहे, दुसऱ्याला त्रास होऊ नये याच्यावरती जास्त आज विचार करायचा आहे दिवसभरात. स्वतःसाठी एक निवांत ठिकाणी बसून असा एक मोकळा श्वास घ्यायचा आहे स्वतःसाठी, तरच तुम्हाला म्हणजे आज थोडंसं रिलॅक्स वाटेल. यामुळे काही गोष्टी अशा केल्याने त्या बाबतीत रिलेटेड आहे हे पण. स्वतः ज्या विचार करत आहात ते का होत आहे, कशासाठी होत आहे, कुणामुळे होत आहे, या सगळ्याचा विचार डीपली करा, तरच तुम्हाला त्याचं ॲन्सर मिळेल. असं सुद्धा आहे. आज दिवसभर तुम्हाला ही एनर्जी पिक करून घ्यायची आहे. फक्त एनर्जी मॅच झाली म्हणून सोडून द्यायचं नाही. जे मी सांगितलं आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला विचार करायचा आहे. स्वतःचं अस्तित्व जाणा, स्वतःच्या अस्तित्वाला वेळ <coughs> वेळ द्या. स्वतःचं अस्तित्व काय आहे हे ओळखा. हे आज दिवसभरात तुमची एनर्जी ही आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर आवडली असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या पुढे अपलोड होऊन जाईल. आणि एनर्जी कशी वाटली हे सुद्धा मला डी एम करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ मला होप्स मला अजून एनर्जी येईल की तुम्हाला ही एनर्जी खूप आवडलेली आहे. आणि तुम्हाला जर या या टेन्शनमुळे त्रास होत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला क्रिस्टल्ससुद्धा मी परचेस करेन, कारण याचा रिझल्ट खूप छान आहे. आपल्या स्वभावावरती याचा पॉझिटिव्ह परिणाम होत जातो, आपल्यामध्ये बदल होत जातात. श्री स्वामी समर्थ.